awazbaglancha.
Yeola तालुक्यातील पारेगाव येथील खिल्लारे वस्तीवर धामण सापांच्या जोडीला पकडण्यात सर्पमित्राला यश आले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून सापांच्या बिळांमध्ये पाणी जात असल्यानं साप हे आता सर्वत्र निदर्शनास येत आहेत. विशेष करून ग्रामीण भागामध्ये साप दिसण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून भीतीपोटी नागरिक या सापांना मारून टाकतात. मात्र यातले काही बिनविषारी तर काही विषारी असतात. येवला तालुक्यात असलेल्या पारेगाव इथं खिल्लारे वस्तीवर धामण सापांची जोडी येथील रहिवाशांच्या निदर्शनास आली होती. यावेळी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना पाचारण करत दीपक सोनवणे यांनी तात्काळ या सापाला रेस्क्यू करत व त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले.
नमस्कार, मी दीपक सोनवणे, सर्पमित्र. सध्या पा पावसाळ्याचे दिवस आहेत. अ, पावसाच्या दिवसामध्ये ब- बिळामध्ये पाणी गेल्याने सर्व सर्प बाहेर येत असतात आणि या सर्पांना मा शेतकऱ्यांनी वा कोणत्या नागरिकांनी मारू नये. सर्प हा माणसांचा मित्रच आहे. यांना वाचवण्याचं काम अ, सर्पमित्र करत असतात आणि सर्प निघाल्यानंतर किंवा कुठे आढळल्यानंतर तात्काळ सर्पमित्राला कॉल करावं. सर्पमित्र येऊन त्याला रेस्क्यू करेल आणि त्याच्या अधिवासात सोडून देईल. सर्प मारणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि त्यांना शिक्षा पण होऊ शकतो, याची अ, सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.